जय महाराष्ट्र मंडळी, कसे आहेत सगळे? मजेत ना? तर तुमची लाडकी मयुरी अजून एका नवीन आणि छान अशा रेसिपी सोबत आली आहे. तर कडीपत्ता प्रत्येकाच्या दारोदारी असणारा हा कडीपत्ता खूप गुणकारी असतो शरीरासाठी ना, ह्याचे खूप उपयोग आहेत. पण आपण कडीपत्त्याचा वापर कशाला जास्तीत जास्त कोणत्या तरी भाजीत किंवा डाळीला फोडणी देण्यासाठी वापरतो, तो सुद्धा जेवताना बरेच जण बाजूला काढून ठेवतात, लहान मुलं म्हणा किंवा मोठे सगळेच बाजूला काढतात. पण आज ह्याच कडीपत्त्यापासून ना आपण छान अशी चटणी बनवणार आहोत, जी की खायला खूप छान लागते आणि बनवायला पण अगदी सोपी आहे. आणि ह्या चटणीचे ना खूप फायदे सुद्धा आहेत. केस गळतीसाठी सुद्धा बरेच जण मला सांगतात की केस गळती थांबते ह्या चटणीने. सो चला आपण ना आज ही कडीपत्त्याची छान अशी चटणी कशी बनवायची ते बघूया. तर मंडळी, कडीपत्त्याची चटणी बनवण्यासाठी ना मी इथे कडीपत्ता ना स्वच्छ दोन ते तीन पाण्याने धुवून घेतलाय आणि आता फॅन खाली ना ह्याला वाप चांगलं ह्याचं पाणी सू निघेपर्यंत ना सुकवून घ्यायचं आहे, नाही तर तुम्ही कॉटनच्या कपड्यात देखील ह्याला सुकवून घेऊ शकता. तोपर्यंत आपण ना ह्याच्यासाठी जे साहित्य लागणार आहे बाकी ना ते छानपैकी भाजून घेऊया. तर हे सगळं साहित्य भाजण्यासाठी मी इथे कढई घेतलेली आहे आणि अगदी एक चमचाभर तेल ह्याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. आणि इथे मी दोन चमचे उडीद डाळ घेतलेली आहे, ती ह्याच्यामध्ये ॲड करून छान अशी बारीक गॅसवर ना चांगला हिला कलर चेंज होईपर्यंत परतून घ्यायचं आहे आपल्याला. आणि डाळ भाजताना सुगंध इतका छान येतो ना मंडळी. मी इथे तेल टाकलंय भाजण्यासाठी, तुम्ही तेल नाही टाकलं असंच भाजून घेतलं ना तरी देखील चालेल. हे सगळं साहित्य ना तेलातून छान परतून घेतलं की आपली चटणी एक ते दोन महिने आरामात मस्त राहते. तर हे बघा मंडळी, छानच आपल्या उडीद डाळीचा कलर लालसर झालेला आहे, जास्त करपवायची नाहीये. आणि मी इथे एक बाउल घेतलाय, त्याच्यामध्ये ही उडीद डाळ काढून घेणार आहे. सगळी अशी ना प्रॉपर काढून घ्यायची आणि मग सा बाकीचं साहित्य आपण ह्या तेलामध्ये ना भाजून घ्यायचं आहे. आता उडीद डाळ भाजली की ह्यामध्ये मी एक चमचाभर चणा डाळ देखील घेतलेली आहे, ती देखील परतून घ्यायची छानपैकी लालसर कलर येईपर्यंत आणि एका बाउलमध्ये काढून घ्यायची. आता ह्याच्यामध्ये शेंगदाणे ॲड करायचे आहेत. एक वाटी भरून मी शेंगदाणे इथे घेतलेले आहेत, ते देखील छान असे तडतड फुटेपर्यंत भाजून घ्यायचेत आपल्याला. तर हे बघा, शेंगदाणे देखील छान आपले असे भाजले गेलेले आहेत, हे पण मी आता त्याच बाउलमध्ये काढून घेणार आहे सेम. आणि आता ह्याच्यामध्ये मी इथे एक वाटी डाळी या घेतलेल्या आहेत, डाळे ज्याला आपण म्हणतो ते सुद्धा तळून घ्यायचे तेलावर, आपल्याला छान परतून घ्यायचे.
आपले डाळिया सुद्धा छान भाजले गेलेले आहेत, ते पण आपण सेम बाउलमध्ये काढायचे. हे सगळं साहित्य आपण वेगळं जरी भाजलं असलं ना तरी पण एकाच बाउलमध्ये काढून घ्यायचंय. आणि इथे मी खोबरं किसून घेतलेलं आहे, अर्ध्या वाटीमधलं पण अर्ध म्हणजे पाव वाटी खोबरं इथे मी किसून घेतलेलं आहे. तुम्ही खोबऱ्याचा किस देखील यूज करू शकता. आणि मी आता तेल वगैरे काहीच ॲड करणार नाही, कारण खोबऱ्याला त्याचं स्वतःचंच खूप तेल असतं, त्यामुळे जास्त ऑइली नको व्हायला म्हणून मी इथे तेल अजिबात टाकलेलं नाहीये. ते खोबरं सुद्धा लालसर कलरवर परतून घ्यायचंय आपल्याला. हे बघा, खोबरं तळायला काही जास्त वेळ लागत नाही, हे देखील लगेच भाजलं जातं. हे पण आपण काढून घेऊया. आणि आता ह्याच्यामध्ये मी अगदी थोडं एक थेंबर तेल ॲड करणार आहे. हे बघा, बघू शकता. आणि त्याच्यामध्ये एक चमचा जिरा आणि नऊ ते दहा लसणाच्या पाकळ्या टाकलेत मी, त्या सुद्धा छान भाजून घ्यायचेत आपल्याला. तुम्ही कच्चं लसूण टाकला तरी देखील चालेल, काहीच हरकत नाही, पण मी इथे भाजून टाकतेय. हे बघा, सगळं आपलं प्रॉपर असं भाजलं गेलेलं आहे, मस्त वास सुटला एकदम. आता सगळ्यात लास्टला ह्याच्यामध्ये कडीपत्ता टाकायचा आहे आपल्याला. कडीपत्ता छान असा कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे आपल्याला, मीडियम टू लो फ्लेमवरच, हाय फ्लेम नाही करायची ह्याला सुद्धा. आणि सारखं असं हलवत राहायचं, नाही तर करपला जातो कडीपत्ता. तर हे बघा मंडळी, छान असा आपला कडीपत्ता देखील भाजला गेलेला आहे, सगळं पाणी निघून गेलंय त्याच्यामधलं. हे बघा, असं छान ना भाजून घ्यायचंय, गरम आहे जरा. आणि एका प्लेटमध्ये काढून थंड करायचं आहे हे सगळं साहित्य आणि मग मिक्सरच्या भांड्यातून बारीक करायचंय. तर हे बघा, हे जिन्नस आपण सगळे आधी तेलातून छान असे भाजून घेतलेले बघू शकता, खरपूस असा कलर आलेला आहे आणि सुगंध पण छान सुटलाय. हे साहित्य ना जर तेलातून भाजून घेतल्यामुळे काय होतं, आपली चटणी खमंग होते आणि त्याचसोबत ना जास्त काय टिकते. आणि हे बघा, कडीपत्ता आपण भाजून घेतला, आवाज बघू शकता. हे बघा, असा हातात देखील चुरला जातोय, तो देखील मी आता ह्याच्यामध्येच ऍड करणार आहे. छान असा हे बघा कुरकुरीत भाजून घ्यायचा आहे कडीपत्ता आपल्याला, पाण्याचा अंश जरा पण नकोय त्याच्यामध्ये. आणि आता ह्याच्यामध्ये मी चवीनुसार मीठ घेतलेलं आहे, दोन चमचे मिरची पावडर, तुम्ही जास्तही घेऊ शकता, आणि चिंच घेतलेली आहे, ती आपली जी सुकी असते ना त्याचे दोन तुकडे चिंच घेतलेली आहे, ते सुद्धा ह्याच्यामध्ये ऍड करायचं आहे सगळं. आणि चमच्याच्या सहाय्याने मिक्स करायचं आहे. आणि आता सगळं साहित्य देखील आपलं थंड झालेलं आहे, सो मिक्सरच्या भांड्यातून बारीक करून घ्यायचा, पाण्याचा वापर करायचा नाही हा अजिबात. तर मंडळी हे बघा, छान अशी वाटून घेतलेली आहे आपण, बघू शकता तुम्ही, जास्त बारीक नाही केली किंवा जास्त जाड नाही, थोडीशी अशी ना मीडियम ठेवली आहे मी, दाताखाली आली की छान लागते. तर आपली चटणी तर तयार आहे, बघू शकता कसली सुटसुटीत झाली आहे. तिला ना सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया आपण आता.
तर हे बघा, ही चटणी इतकी छान सुटसुटीत आणि ना खूप टेस्टी लागते. आता हिचा सुगंधच इतका छान सुटलाय ना की काय सांगू. जी लहान मुलं कडीपत्ता वगैरे किंवा मोठी माणसं घरातली कडीपत्ता खात नाही ना, त्यांना डाळ भातासोबत ही चटणी तोंडी लावायला द्या, आवडीने खातील आणि इवन त्यांना कळणार सुद्धा नाही की चटणी कसली आहे. तर आपण घरी नेहमी शेंगदाण्याची, तिळाची म्हणा, जवसाची, <clears throat> कशाची चटणी बनवतच असतो, पण ही चटणी ना एकदा बनवून बघा तुम्ही, शरीरासाठी सुद्धा खूप चांगली आहे. तर ही चटणी ना तुम्ही डाळ भातासोबत तोंडी लावू शकता किंवा दह्यात मिक्स करून खाऊ शकता, गरम गरम चपाती भाकरीसोबत, किंवा ना ह्या चटणीमध्ये थोडंसं गरम ते तेल टाकायचं खाताना आणि ज्वारी बाजरीच्या भाकरीसोबत खायचं, राव भन्नाट लागतं. आणि तुम्ही ट्रॅव्हलिंगमध्ये सुद्धा कॅरी करू शकता, थोडंसं तेल टाकून खाल्लं की छान लागते किंवा इवन अशी पण छान लागते दह्यासोबत वगैरे. आणि मेन थिंग म्हणजे की ही दोन ते तीन महिने चटणी आरामात स्टोअर करून तुम्ही एखाद्या डब्यामध्ये भरून ठेवू शकता. हे बघा कसली भन्नाट दिसतीये राव. तर घरी ना नक्की बनवून बघा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटत राहीन अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. टिल then bye guys, खात रहा, मजेत रहा.